इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून तर इयत्ता दहावीची परीक्षा एक मार्चपासून सुरू होईल. कॉपीमुक्त परीक्षेसाठी महसूल विभागाची अठ्ठावीस तर जिल्हा परिषदेची अठरा भरारी पथके नेमण्यात आली आहेत. कॉपी करताना किंवा कॉपी करून उत्तरे लिहिताना सापडलेल्या विद्यार्थ्याला एक ते तीन वर्षे पुन्हा परीक्षेला बसता येणार नाही. त्यामुळे कोणीही कॉपी न करता प्रामाणिकपणे परीक्षा द्यावी, असे आवाहन पुणे बोर्डाने केले आहे. जिल्ह्यातील सहा प्रांताधिकारी, अकरा तहसीलदार, नायब तहसीलदार, पंचायत समित्यांचे अकरा गटविकास अधिकारी, माध्यमिक प्राथमिकचे शिक्षणाधिकारी, योजना विभागाचे शिक्षणाधिकारी, जिल्हा शैक्षणिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य, महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी यांच्यासह दोन उपशिक्षणाधिकाऱ्यांची विशेष पथके देखील जिल्ह्यातील वेगवेगळ्या परीक्षा केंद्रांना भेटी देणार आहेत. संवेदनशील परीक्षा केंद्रांवर महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी बैठक पथक म्हणून नेमले जातील, तर उर्वरित परीक्षा केंद्रांवर अंगणवाडी पर्यवेक्षक, महसूल व जिल्हा परिषदेचे कर्मचारी, जिल्हा परिषद व खासगी अनुदानित शाळांमधील शिक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. बैठे पथकात एकूण तीन सदस्य असतील, त्यात एक महिला असणार आहे. परीक्षा सुरू होण्यापूर्वी अर्धा तास अगोदर विद्यार्थ्यांनी केंद्रावर हजर राहायचे असून पेपर सुरू झाल्यावर कोणालाही परीक्षेला बसू दिले जाणार नाही. परीक्षा हॉलमध्ये जाताना प्रत्येक विद्यार्थ्याची अंगझडती घेतली जाईल, असेही बोर्डाने स्पष्ट केले आहे. परीक्षा सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांना पाणी वाटप करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नेमणूक आता शाळांना करता येणार नाही. बोर्डाने त्यासंबंधीचे आदेश सर्वच केंद्रांना दिले आहेत. विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्याचे काम त्यांच्याच माध्यमातून होत असल्याचे अनेकदा समोर आले आहे. या पार्श्वभूमीवर यावर्षीपासून परीक्षा हॉलवरील पर्यवेक्षकच स्वतःकडे पाण्याची बाटली ठेवून विद्यार्थ्यांना पाणी देतील, असेही बोर्डाने स्पष्ट केले आहे. दुसरीकडे विद्यार्थ्यांना परीक्षा हॉलमध्ये सोडताना पायात चप्पल, शूज बाहेरच काढून आत प्रवेश द्यावा, अशाही बोर्डाच्या सूचना आहेत. दहावी बारावीची परीक्षा कॉपीमुक्त परीक्षा व्हावी यासाठी महसूल व जिल्हा परिषदेची भरारी पथके तालुकानिहाय शाळांना भेटी देतील. जिल्हा परिषदेच्या अकरा विभाग प्रमुखांसह माध्यमिक, प्राथमिक व महापालिका शिक्षण मंडळ, डाएटचे प्राचार्य, योजना विभागाचे शिक्षणाधिकारी यांची एकूण पाच आणि माध्यमिकच्या उपशिक्षणाधिकाऱ्यांची दोन विशेष पथके देखील नेमली जाणार आहेत. विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून भयमुक्त वातावरणात परीक्षा द्यावी, असे आवाहन प्रभारी माध्यमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद स्मिता पाटील यांनी केले आहे.